हॅलो फ्रेंड्स, तर आज मी ब्रेकफास्टसाठी काय बनवलं होतं, मला ना मॅगीसोबत हे पाऊच भेटलं होतं, मंच जे आपण चॉकोज यूज करतो ते. तर मी ठरवलं चला आज ब्रेकफास्टला हेच बनवू. तर इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, हे दूध डायरेक्टली बॉईल करायला ठेवणार आहे आणि त्यामध्ये मला असं वाटलं की ते थोडंसं गोड करावं, त्यामुळे मी इथे थोडीशी साखर टाकली आहे. एकदम चिमूटभर मी इथे साखर टाकली आहे आणि थोडंसं बॉईल करून घेतलं आहे. तर आता मी इथे एका बाउलमध्ये हे ना जे चॉकोज आहे ना ते कट करून ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम याची हवा निघून गेली, एकदम छोटं, एकदम कमी क्वांटिटी आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता स्क्वेअर शेपमध्ये आहे. तर आता मी हे ॲड करून घेत आहे यामध्ये. तर आता हे दूधसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम टेम्पटिंग दिसत आहे. तर इथे माझा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर thank you so much for watching.